रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील व लासुर स्टेशन येथील आजचे म्हणजे दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे सातशे बावीस वाहनांची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे बावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे एकशे अठ्ठावन्न वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सातशे पन्नास वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार नऊशे एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे सहाशे शहात्तर वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार नऊशे वीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे तीनशे वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार सातशे एक्केचाळीस रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार आठशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे आज सरासरी कांदे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सातशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसुल येथे आज आठवडा बाजारनिमित्त मार्केट बंद होतं, तर डोंगरगाव येथे सरासरी कांदे दोन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. आबोना येथे एक नंबर प्रतीचे कांदे दोन हजार आठशे पन्नास ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे दोन हजार सातशे पंचवीस ते दोन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्टा दोन हजार तीनशे ते दोन हजार नऊशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद एक हजार रुपयापासून दोन हजार चारशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकली. वणी येथे सुपर क्वालिटीचे कांदे सरासरी दोन हजार सातशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त दोन हजार नऊशे सोळा रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी सरासरी दोन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त दोन हजार आठशे एकतीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. खाद सरासरी एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त दोन हजार दोनशे दोन रुपये क्विंटलपर्यंत विकली. नांदगाव येथे सरासरी कांदे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलटाणे येथे सरासरी कांदे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार सातशे एक्केचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त दोन हजार आठशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले. चांदवड येथे सरासरी कांदे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार आठशे चोपन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त दोन हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकली. नाशिक येथे सरासरी कांदे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. नामपूर येथे सरासरी कांदे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुंगसे येथे सरासरी कांदे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगर येथे सरासरी कांदे दोन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट तीन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर लासुर स्टेशन येथे आज चारशे अठ्ठावन्न वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार आठशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.